चला पहा, आज आपल्याला काय करायचं आहे? एका इष्टिका चित्तीच्या टाकीची क्षमता दिली, किती आहे? बारा लिटर. जर टाकीच्या तळाचे क्षेत्रफळ सातशे पन्नास चौरस सेंटीमीटर असेल तर टाकीची उंची किती? आता आपल्याला इथं काय दिले? इष्टिका चित्तीची क्षमता किती आहे? बारा लिटर. मग इष्टिका चित्तीची क्षमता दिली आणि आपल्याला काय करायचे? त्या टाकीच्या तळाचं क्षेत्रफळ दिले आणि टाकीची उंची काढायची. मग जर टाकीची उंची काढायची असेल तर इष्टिका चित्तीचे घनफळ, इष्टिका चित्तीचे घनफळ बरोबर सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आणि तळाचं क्षेत्रफळ कशाच्या? टाकीच्या तळाचे क्षेत्रफळ बरोबर काय? लांबी गुणिले रुंदी. मग टाकीच्या तळाचं क्षेत्रफळ किती दिले? सातशे पन्नास चौरस सेंटीमीटर. आणि आपल्याला काय विचारली? टाकीची उंची विचारली. मग आता पहा, टाकीचं घनफळ किती दिले? बारा लिटर. टाकीचे घनफळ किती आहे? बारा लिटर. आता हे टाकीचं घनफळ बारा लिटर आहे म्हणजे टाकीची क्षमता किती आहे? बारा लिटर. मग या बारा लिटरचं रूपांतर बारा लिटरचं रूपांतर मिलीलिटरमध्ये करा. मग बारा लिटरचं रूपांतर जर मिलीलिटरमध्ये करायचं असेल तर याला आपल्याला काय करावं लागेल? एक हजारने गुणावं लागेल. बारा गुणिले एक हजार बरोबर किती आलं? बारा हजार चौरस सेंटीमीटर. हे काय झालं? टाकीचं घनफळ झालं. मग इथं आपल्याला काय दिले? टाकीचं तळाचं क्षेत्रफळ. मग पहा, टाकीच्या तळाचे क्षेत्रफळ, टाकीच्या तळाचे क्षेत्रफळ बरोबर काय? लांबी गुणिले रुंदी. म्हणजे लांबी आणि रुंदी यांचा गुणाकार किती आहे? सातशे पन्नास चौरस सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर. मग आता आपल्याला काय करायचंय? टाकीची उंची काढायची. म्हणजे टाकीचे घनफळ, टाकीचे घनफळ बरोबर काय? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. मग आता लांबी किती आहे? लांबी आणि रुंदी दिली आपल्याला. लांबी रुंदी किती आहे? सातशे पन्नास चौरस गुणिले उंची माहिती आहे का नाही? उंची काय दिली आपण? यक्स. आणि टाकीचं घनफळ किती आहे आपलं? बारा हजार चौरस सेंटीमीटर. मग गुणाकारातला एक जर बाजूला काढला तर गुणाकाराचे पुढे जातील भागाकारात. मग बारा हजार भागिले सातशे पन्नास मग आता पहा, हा शून्य घटला, हा शून्य घटला. मग आता या पंच्याहत्तर न याला काय करायचे? भागायचे. मग कितनं भागले? पंचवीस न. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर. आता पंचवीसने एकशे वीसला भागलं, बाकी किती उरली? तर बाकी इथे उरली वीस. किती झाले इथं? दोनशे. पंचवीस आठ दोनशे. मग तीन एक तीन, तीन एक तीन. किती उरला इथं? एक उरला. किती झाले इथं? अठरा. तीन सक अठरा. म्हणजे यक्स बरोबर काय आलं? सोळा सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला या ठिकाणी टाकीची टाकीची उंची किती आहे? सोळा सेंटीमीटर. अशा तऱ्हेने आपल्याला टाकीची घनता दिल्या, क्षमता दिल्याच्या नंतर आपल्याला जर टाकीच्या तळाचं क्षेत्रफळ दिलं असेल तर आपल्याला टाकीची उंची आपण अशा प्रकारे काढू शकतो.